Kolhapur शहरासह जिल्ह्यात ढगाळ वातावरणाची अनुभूती येत असून दिवसभरात काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. दरम्यान देशाच्या समुद्री भागात तीन वेगवेगळे कमी दाबाचे पट्टे निर्माण झाले आहेत. त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. दहा ऑक्टोबरपर्यंत पावसाचा जोर कायम राहील असाही अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.
हवामान विभागाच्या माहितीनुसार कमी दाबाचे तीन पट्टे सक्रिय झालेत. पश्चिमेला कच्छच्या खाडीत आणि उत्तर पूर्वेला अरबी समुद्रात दोन पट्टे निर्माण झालेत, तर बंगालच्या उपसागरात तिसरा पट्टा सक्रिय झालाय. त्यामुळे देशभरात हवामान अस्थिर राहणार असून राज्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढील काही दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा धोका वाढलाय. महाराष्ट्रासह तब्बल चौदा राज्यांना हवामान खात्यानं हाय अलर्ट जारी केलाय. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसात आधीच पावसामुळे मोठं नुकसान झालंय, त्यातच हवामान खात्यानं पुन्हा राज्यात पावसाचा जोर वाढण्याचा इशारा दिल्यानं नागरिकांमध्ये विशेषतः शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. नाशिक, पुणे, कोकणसह विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. दहा ऑक्टोबरपर्यंत पावसाचा जोर कायम राहील असा अंदाज भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर प्रशासनानं सतर्कता बाळगण्याचं आवाहन केलंय.